नमस्कार मित्रांनो, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज आमच्या विभागामध्ये कव्वालीचा मुकाबला ठेवण्यात आलेला आहे. त्यामध्ये गायक आहेत आपल्याकडे प्रेम धांदे विरुद्ध सुहासिनी शिंदे यांचा कव्वालीचा जंगी मुकाबला तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत बघायला भेटणार आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. Thank you.
एकच वादा. 2, 3, 4. सबको कहना है, सच्चे दिल से बोलो, सच्चे दिल से बोलो, जरा जोर से बोलो, सीना ठोक के बोलो, जरा प्यार से बोलो, सच्चे दिल से बोलो, जरा जोर से बोलो, सीना तान के बोलो, जरा प्यार से बोलो. हिंदी की रहमत से ही हम जीते हैं शान से, उनके गाड़ी बंगला सब कुछ मिला उनके मेहरबान से. सच्चे दिल से बोलो, जरा जोर से बोलो, सीना तान के बोलो, जरा जोर से बोलो, बोलो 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 जय भीम शान से. सच्चे दिल से बोलो, जरा जोर से बोलो, सीना तान के बोलो, जरा हट के बोलो. हिंदी की रहमत से ही हम जीते हैं शान से, गाड़ी बंगला सब कुछ मिला उनके मेहरबान से. बोलो गज के बोलो, जरा जोर से बोलो, जरा जोर से बोलो, सीना तान के बोलो, ए बोलो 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 जय भीम शान से.
जियो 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 संविधान से। रहमत ने भीम जी के फौलाद कर दिया है.
रहमत भीम जी के फौलाद कर दिया है, रहमत भीम जी के फौलाद कर दिया है.
सीने में इस हमारे तूफान भर दिया है.
सीने में हमारे तूफान भर दिया है, सीने में हमारे तूफान भर दिया है.
जुल्मों की जंजीरों को तोड़ा है भीम जी ने.
जुल्मों की जंजीरों को तोड़ा है भीम जी ने.
जातिवाद की आंधी को मोड़ा है भीम जी ने. दादा आवाज वाढवा जरा मेरे भाई.
भीम जी ने जातिवाद को तोड़ा है भीम जी ने.
धरती भी बोले, अंबर भी बोले, सूरज भी बोले, वो चांद भी बोले. ए बोलो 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 जय भीम शान. हाँ जी सुनिएगा. सरताज भीम हमारे हमें जान से भी प्यारे.
सरताज भीम हमारे हमें जान से भी प्यारे, सरताज भीम हमारे हमें जान से भी प्यारे.
सरताज भीम हमारे हमें जान से भी प्यारे.
सरताज भीम हमारे हमें जान से भी प्यारे, सरताज भीम हमारे हमें जान से भी प्यारे.
दुनिया में शिक्षा पाकर मसीहा बने हमारे.
दुनिया में शिक्षा पाकर मसीहा बने हमारे, दुनिया में शिक्षा पाकर मसीहा बने हमारे.
भीम ज्ञान का वो सागर, आंखों का वो नूर है.
ज्ञान का वो सागर आंखों का वो नूर है.
दुनिया के अनमोलो भीम को ये नूर है. बच्चे भी बोले, जवान भी बोले, बच्चे भी बोले, नवाज भी बोले, बूढ़े भी बोले, सारे जोश में बोले, बूढ़े भी बोले, सारे जोश में बोले, ए बोलो. क्या बात है, ये होगी ना बात. यह है बाबा साहब के शेर. बोलो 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 जय भीम शान से. सच्चे दिल से बोलो, जरा जोर से बोलो, सच्चे दिल से बोलो, जरा जोर से बोलो, सीना तान के बोलो, जरा प्यार से बोलो, बूढ़े भी बोलो, बूढ़े भी बोलो, जरा छोटे भी बोलो, जरा प्यार से बोलो. अरे भीम जी की रहमत से ही हम जीते हैं शान से, गाड़ी बंगला सब कुछ मिला उनके मेहरबान से. सच्चे दिल से बोलो, जरा जोर से बोलो, सीना तान के बोलो, जरा जोर से बोलो, बोलो बोलो बोलो.
अहो थोडस बोलता लागली मिरची, गोष्ट खटाकली. आपण स्वतःच ऐकलेलं आहे. आणि गोष्ट खटाकली, अहो गोष्ट खटाकली, अहो गोष्ट खटाकली. आणि थोडस बोलता लागली मिरची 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 मिरची. आता त्यांनी थोडक्यात सांगितलं, बाईला पाहून माझी सटाकली, पण काय सटकली ते मी सांगते. थोडस बोलता लागली मिरची, अहो गोष्ट खटाकली, याला गोष्ट खटाकली, आणि खरी ती गोष्ट खटाकली. अहो गोष्ट खटाकली, गोष्ट खटाकली आणि धांदेची गोटी सटाकली.
गोटी सटाकली, गोटी सटाकली, गोटी सटाकली,
गोष्ट खटाकली.
गोटी सटाकली,
अहो थोडस बोलता लागली मिरची, थोडस बोलता लागली मिरची, गोष्ट खटाकली, गोष्ट खटाकली. बाबांनी लई कष्ट घेतले वरती याचे. खटाकली, अहो गोष्ट खटाकली, बुवाची गोटी खटाकली.
गोटी सटाकली, गोटी सटाकली, गोटी सटाकली, गोटी सटाकली, गोटी सटाकली.
वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष संजय गायकवाड यांच्याकडनं सुद्धा 200 रुपये भेट आलेली आहे. 500 रुपये देतील, थांबा, 500 रुपये देतील. केव्हा देतील? नुसत्या टाळ्या वाजून किंवा विजय असं म्हणून चालणार नाही बरं का. थोडक्यात तुम्हाला सांगत आहे, जास्त नाही. अरे दिल्लीला जाऊन लाल किल्ल्यावर जय भीम त्यांनी म्हणा.
दिल्लीला जाऊन
अरे दिल्लीला जाऊन लाल किल्ल्यावर जय भीम त्यांनी म्हणा. अरे बाळासाहेब आंबेडकर आता प्रधानमंत्री बनावं. बाळासाहेब आंबेडकर आता प्रधानमंत्री बनावं.
बाबासाहेब आंबेडकर आता प्रधानमंत्री बनावे.
संजय गायकवाड लाल किल्ल्यावर,
दिल्लीला जाऊन लाल किल्ल्यावर, जाऊन लाल किल्ल्यावर,
अहो दिल्लीला जाऊन लाल किल्ल्यावर जय भीम त्यांनी म्हणावं, जय भीम त्यांनी म्हणावं. अहो बाळासाहेब आंबेडकर आता प्रधानमंत्री बनावं. बाळासाहेब आंबेडकर आता प्रधानमंत्री बनावं.
बाळासाहेब आंबेडकर आता प्रधानमंत्री बनावे. बाळासाहेब आंबेडकर आता प्रधानमंत्री बनावे.
अहो थोडस बोलता लागली मिरची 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 मिरची. स्वरा मोहिते हा यांच्याकडनं बक्षीस आलेलं आहे, आभार मानते.
हा विषय मला गायचा नव्हता गोटीचा, परंतु धांदे साहेब म्हणले बाईला पाहिलं की माझी सटाकली. आता मला नाही समजलं का सटाकली, आणि म्हणून म्हणत आहे थोडस बोलता लागली मिरची गोष्ट खटाकली. याला ती गोष्ट खटाकली, खरी ती गोष्ट खटाकली. अहो गोष्ट खटाकली बुवाची गोटी सटाकली.
गोटी सटाकली.